हॅलो, बोला ना.
तलाठी भाऊसाहेब, आम्ही त्या स्पॉटला आलोय आता इथं. माती पकडली इथं, मातीच्या गाड्या नाही का आम्ही. तुम्ही काय कारवाई करणार त्यांच्यावरती?
कुठे आता पकडले तुम्ही?
खुबीला इथं खिरेश्वरच्या हद्दीमध्ये.
खिरेश्वरच्या हद्दीमध्ये?
हा.
आहे ना खरं.
तुम्हाला सांगितलं ना, पाटलांनी सांगितलं नाही का त्या?
पोलीस पाटला नाही.
हा.
त्याच्या आता परत कोणाला तरी गाड्या गेल्या निघून म्हणून.
हा, गाड्या गेला तर तुम्ही येणार त्या म्हटलं येणार आता ते करणारच ना, मग आता जाणारच ना गाड्या.
अहो, कसं मी निघालो होतो, बाहेर पडलो जुन्नरच्या आणि तेवढं
या ना मग ते खड्ड्यात मोजमाप घ्या, तिथं काय झालं, किती माती गेली, काय गेलं, त्याच्यावरती करा ना मग कारवाई, काय असेल विषय.
हा ना.
हा.
बर.
किती वेळ लागले यायला?
भाऊसाहेब, तुम्हाला एक तास झाला असेल फोन करू नाही का?
हा ना.
मग हा ना काय? हॅलो.
हॅलो.
एक तास झाला असेल ना फोन करून?
कोणाला, मला?
हा.
एक तास कुठला?
मग किती झालं?
आता पोलीस पाटलाचा फोन आला मला गाड्या गेल्या म्हणून, काय भानगड आहे?
मग गेल्या, मग आता गेल्यात ना गाड्या, त्याला किती वेळ झाला आता?
किती वेळ झाला?
एक तासापेक्षा जास्त कालावधी झाला ना?
नाही.
मग किती झाला?
अर्धा तास झाला असेल, अर्धा पाऊण तास झाला असेल.
मग पाऊण तास, मग तुम्ही काय केलं?
येतोच आहे मी, रस्त्यानेच आहे दादा. हो.
हॉर्न वाजवा बरं.
आता फोन आला कशाला?
वाजवा हॉर्न.
हा.
हॉर्न वाजवा.
कशाचा?
आता कशाचा वाजवतात?
बाजू?
पाठीशी घालता काय तुम्ही साहेब?
कशाला पाठीशी घालू कोणाला?
मग हॉर्न वाजवा ना.
कशा गाडीचा?
हा.
अहो, गाडीच्या बाहेर आहे मी.
बसा बरं गाडीत आता.
हं?
गाडीत बसा.
गाडीत बसू?
हा.
हा ना.
आता हा ना काय, आता काय मी काय आता काय?
आता म्हटले निघाले रस्त्यात आहे.
हा, करा चालू गाडी. झाला का हॉर्न चालू? हॅलो.
हॅलो.
काय झालं, काय होतंय काय नक्की?
काय होतंय?
आता मी विचारतोय काय झालं, तुम्ही येताय का काय करताय, गाडीत आहे का बाहेर आहे का काय नक्की समजा ना आम्हाला.
हा ना, थांबा, येतो मी तिथं.
थांबू का अजून?
हो थांबा, आलोच मी, चला.
किती वेळ लागेल सर?
मला ना 20 मिनिट लागते.
हा. 20 मिनिटं? ठीक आहे सर, धन्यवाद. आम्ही 20 मिनिटं थांबतो इथं.
आणि आपल्या महसूलची पण घ्यावी लागते. महेंद्र शेठ कुठे गेले?
बोला, माझा काय विषय, देवराम मेमानीला विचारा.
देवराम मेमणे कोण आहे?
ते मालक आहे त्या जागेचे.
जागेचा?
ऐका ऐका, थांबा थांबा, मी याचं उत्तर देतो मी.
हां.
हे सगळे बुडीत क्षेत्र आहे. इथं प्रत्येक शेती करतो, प्रत्येक आमच्या जमिनी गेल्या, प्रत्येकाला हित असेल का बा एखादा करू शकतो तिथं, का कुणाला काय डेव्हलपमेंट करत असेल किंवा काही वेगवेगळ्या पद्धतीनं किंवा शेती करतोय.
बरोबर. हां. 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 हां.
आता जिथं जो कोण कोण शेती करतोय त्याचा मी सगळं सनिश्चय करतो, सरकार करतो डायरेक्ट गव्हर्नमेंटला.
सगळे लोक बुडी छत्र आहेत, पण बा आमच्या जमिनी गेल्यात.
एवढे दिवस सरपंच ऐका, एवढे दिवस उत्खनन झाले तेव्हा का नाही तुम्ही कारवाई केली सहानिशा नाही केली?
हां ऐका, हे मला का हा प्रकार माहीत नव्हता मुळात, तुम्हाला रीतसर सांगतो.
हा. हम्म.
आज मला तुम्ही जेव्हा इथं आले तेव्हा मला हा प्रकार कळलेला आहे.
हा मग आता आमचं एवढंच रिक्वेस्ट आहे, ऐका ऐका, तुम्ही लोकनियुक्त सरपंच आहे, बरोबर आहे?
हां, आजच कळले, आजच कळले. हां हां, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
तर आमचं एवढंच म्हणणं आहे, लोकनियुक्त लोकांनी सगळ्यांनी निवडून दिले तुम्हाला, मग आता आम्ही सगळ्या ग्रामस्थांच्या मागे तुम्ही उभं राहा, ह्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
बरोबर आहे, 100% तो विषय काही नाही, बरोबर आहे.
तर तुम्ही कारवाई करायला आम्हाला सपोर्ट केला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
नाही नाही,
ऐका ना, फक्त माझं काय मत होतं का बा सरपंच असा असा प्रकार चालू आहे, ग्रामपंचायत निसर्ग तुम्ही आणून द्यायला पाहिजे होतं सगळ्या ग्रामस्थांनी.
हा. हम्म. अहो याच्यासाठी ऐका, हा तुम्ही बोला.
ऐका ऐका, थांबा ना, माझं उत्तर ऐकून घ्या पहिलं.
हम्म.
मी जे बोलतो चांगलं बोलतो, चांगले एकदम प्रामाणिकपणे बोलतो.
हम्म.
तुम्ही रिस्तर करायला पाहिजे सरपंच, असा असा प्रकार इथं चालू आहे आपल्या भागामध्ये. तुम्ही लेखी स्वरूपात सरपंचाला कधी बा ग्रामसेवक सरपंचाला तक्रार गेले का, कुठल्याही ग्रामस्थानी गेले का बा असा असा प्रकार चालू.
कोणी? हा मी तर उत्तर देतो तुम्हाला आता. ऐका, 26 जानेवारीची ग्रामसभा झाली, 15 ऑगस्टची ग्रामसभा झाली, सगळ्या ग्रामसभेची सगळी पोराची सगळ्यांनी आम्ही ग्रामसभेत ठराव घेतला होता, कारण उत्खनन आपल्या भागात झालं नाही पाहिजे.
हां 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 हां,
ग्रामसभेत ठराव घ्याय का नाही मला सांगा.
ऐका परत त्याच्यावर ऐका, थांबा थांबा, त्याच्यावर हा ठीक आहे, त्याच्यावर परत काय झालं विषय, परत मिटिंग झाली नागेश्वर मंदिराच्या तिथं आपण मिटिंग घेतली.
असताना पण ऐका माझं ऐका तुम्ही आता, तुम्ही तुमचं ऐकलं आम्ही, बरोबर का नाही? हा हा हा. हम्म.
त्यावेळेस म्हटलं बा काही साधक बाधक काही विषय असलो, एखाद्या शेतकऱ्याचा हित होत असेल, कोणाचं एखादं कल्याण होत असेल आदिवासी भागामध्ये, तर तुम्ही त्याला परवानगी देऊ शकता.
हम्म.
एवढा विषय आहे आमच्या दप्तरात नोंदी.
आमचं पण काय म्हणणं आहे, जर एखाद्या वैयक्तिक क्षेत्रामध्ये उकरीत असेल ना तर उकरू दे, आमचं काय म्हणणं नाही ना, ती
हां
हा त्या डेव्हलप करायचं असेल,
उकरीत असेल तर उकरू द्या, बरोबर का? डेव्हलप करायचं असेल त्याला उकरू द्या.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. हा आपला हा
डेव्हलप करायचं असेल तर करू द्या.
हा मग इथं राजरोजपणे उकरायचं काय बरं विषय आहे मला सांगायचं.
उद्देश होता ग्रामसभेमध्ये एवढं ठरलेलं आहे. आहे बघा, हे विषय काय हा प्रकार काय हा मला मुळीच माहीत नाही, पण मला आज तुम्ही कळवलं म्हणून मी इथं आलोय.
हा मग आता तुम्हाला प्रकार माहित केला, आता सगळ्या पोरांनी माहित केला आम्ही सगळ्यांनी.
ऐका, एवढ्या रात्री अपरात्री
आता तुम्ही आम्हाला फक्त एक सहकार्य करा का यांच्यावर कारवाई झाली पाहिजे यासाठी मदत करा आम्हाला फक्त आता तुम्ही.
हा ठीक आहे. बघा विषय काय झाला होता, फक्त माझं म्हणणं काय होतं का बुवा एखादी कुठली एखादी घटना घडली, जसं बुवा पोलीस स्टेशनला आपण जाताना कंप्लेंट करतो का बुवा असं असं बुवा झाले काय गोष्टी, ते काय म्हणतात लिहून द्या आम्हाला, काय काय पंचनामा असतो, कोणाचं काय करायचं असते, त्याचं आम्हाला पर्यंत कंप्लेंट नाही आली.
हा हा
फक्त बुवा तुमच्या सहानुभूतीपूर्वक ऐका ऐका ना, मग मी सहानुभूतीपूर्वक तुमच्यासाठी आलोय इथपर्यंत.
आपण आम्हाला तुम्ही आम्ही तुम्हाला दोषी धरतच नाही सरपंच. हा
मला काय माझे वेगवेगळे घरी कार्यक्रम असतात किंवा आज लग्न असतात.
तुमची काय गप्पा आहेत, आम्ही जातो निघून, तुमचा काय विषय ते बघा ना.
नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे का जे उत्खनन झाली एवढी त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे सरपंच. तुम्ही सगळं
सरपंच तुमचं काय म्हणणं आहे?
नाही बघा, जिथं जिथं काय विषय होत असेल ना, ठीक आहे, मी आज प्रत्यक्ष निदर्शन बघितलं, त्याची सहनिशा आता तुम्ही सगळे आज पत्रकार आलेत व सगळे मंडळी इथे गावातले काही पोर आहेत आपले, त्यांनी सहनिशा केले व सरपंच असा विषय आहे, बरोबर. पण जर गावचाच पाटील म्हणतोय तू राजीनामा दे, तुला निवडून दिले, हे
ठीक आहे, तो विषय वेगळा आहे.
जाऊ द्या तो, ऐक
ऐका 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 ऐका, हा तो नंतर घेऊ तुमचा विषय.
गेले विषय ऐका हो सत्य आहे. आता मला इथं विषय साईडला मी सहज गेलो बा, प्रेमाने खातर गेलोय.
हा तिथं अहो आम्ही ऐका ना, तो विषय तुमचा नंतर घेऊ, बाईट घेऊ आपण त्याची.
हां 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 हां
पाटील आणि सरपंचाचा वाद काय झाला तो इथं ऐका
आपला वैयक्तिक गावचा विषय आपण.
हा, गावच्या हितासाठी मी कटिबद्ध आहे.
आता इथं ऐका ना. हो
हा
गावच्या कोणाचं कल्याण नाही केलं, कोणाच्या योजना नाही राबवल्या, कुठलं काम नाही केलं,
हा ठीक आहे, ऐका ना.
नाही नाही ते आपण नंतर विषय करू.
त्याला मी त्याला सहनिशा करायची ताकद माझ्याकडे 100%.
बघा आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला सहकार्य फक्त या गोष्टीवरती करा आता.
तो विषय मुळीच नाही, त्याच्या
हा बस, हा बस.
सर सरपंच साहेब मोबाईल वाचतोय.
मी 100% सहमत आहे. हां बोला.
तर तुमचं काय म्हणणं आहे, हे योग्य चाललंय की अयोग्य चाललंय?
नाही, हे अयोग्य आहे, याच्याशी मी काही दुमत नाही आहे. जे बघितलं, प्रत्यक्ष निदर्शन आलं का बुवा हा प्रकार आहे तो अगदी एकदम म्हणजे फार अयोग्य रीतीने चालू हा प्रकार चालू आहे, एवढी सत्य गोष्ट आहे, याचा विषय काहीच नाही बा.
आमचं एवढंच म्हणणं, स्पॉट पंचनामा होऊन जे आहे त्यांच्यावरच सर कारवाई व्हावी.